पिवळ्या बटाट्याची भाजी करण्यासाठी मी एक मीडियम साईजचा कांदा कापून घेतलेला आहे, सहा ते सात लसूण घेतलेत, मिरच्या, कढीपत्ता, तेल, मीडियम साईजचे बटाटे तीन, मीठ, हिंग आणि मसाले. मसाल्यांमध्ये मी फक्त जिरं, राई आणि हळद वापरणार आहे. सर्वात पहिले मी या बटाट्यांना धुवून यांना कुकरमध्ये मी वाफवायला ठेवते. मी कुकरच्या चार सिट्ट्या करून घेते, मग तुम्हाला दाखवते. बटाट्यांना मी आता थंड करून त्याची साल काढून त्याला बारीक पीसेस करून घेतलेले आहेत मी भाजीसाठी. कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं. आता ह्यात मी राई घालून घेते. राई चांगली तडतडली आहे. आता ह्यात मी जिरं घालून घेते. लसूणला मी खलबत्त्यामध्ये चांगलं कुटून घेतलंय. कांदा, मिरची आणि कढीपत्ता या तिघांना मी एकत्र घालून घेतलंय. या सर्वांना मी तेलामध्ये चांगलं परतून घेते. तेलामध्ये मी कांदा, मिरची यांना चांगलं दोन ते तीन मिनिटांपर्यंत परतून घेते. आता यात मी हिंग घालून घेते, अर्धा चम्मच हळद घालून घेते आणि चवीनुसार मीठ घालते. सर्वांना एकत्र करून घेते. गॅस जो आहे मी मीडियमवर ठेवलेला आहे. आता आपले जे बटाट्याचे आपण पीसेस करून घेतलेले ते घालून घेते. सर्वांना मी एकत्र आता यांना मी झाकण मारून पाच मिनिटापर्यंत चांगलं शिजवून घेते. ते सहा मिनिटं झालेले आहेत, आपली भाजी रेडी झाली आहे. आता ह्यात मी कोथिंबीर घालून घेते आणि गॅस बंद करते. आपली झटपट अशी पिवळी बटाट्याची भाजी आता रेडी झालेली आहे. ही रेसिपी हार्डली दहा ते बारा मिनिटांमध्ये रेडी होऊन जाते. झटपट अशी रे भाजी आहे, रेडी झाली आहे. तुम्ही पण ही भाजी करून बघा.
ही रेसिपी तुम्ही पण करून बघा, आवडली तर मला कमेंट करा.
like करा, शेअर करा, subscribe करा. Bye bye.